मी जे करू शकलो नाही ते हे पोरग करू शकतं, म्हणून याला आपण पाठिंबा द्यायला पाहिजे. म्हणून या लोकशाही देशामध्ये जर का आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा असेल तर इलेक्शन लढावंच लागणार आहे. सुशिक्षित तरुण पोरं जर का लोकसभेत गेले नाही, विधानसभेत गेले नाही, तर मग कोणाला पाठवायचं विधानसभेत? म्हणून शेतीच्या बांधावर तयार झालेले नेतृत्व त्या लोकशाहीत गेलं पाहिजे. आणि दादांनी जी भूमिका समाजासाठी घेतली ती अत्यंत योग्य आहे. पण मी जातीवादी नाहीये. 18 पगड जातींना, दीन दलित गोरगरीब बांधवांना सोबत घेऊन ही सुद्धा लढाई आपल्याला लढावी लागणार आहे. पण लढाई तेवढीच गरजेची आहे. यांना लढाई देणं अत्यंत गरजेचं आहे. तिथं जर का बदल झाला नाही तर गुलामशाही आल्याशिवाय राहणार नाही. मी तसं फिरलो, मी सायकलवर फिरलो, अरे चुना लावला ना तुम्ही 25 वर्ष आम्हाला. एवढे निरक्षर आमचे जालना जिल्ह्याचे आमच्या मतदारसंघाचे खासदार असेल तर काय आमच्या तरुणांचं भविष्य असणार आहे? सगळ्यांचे नट टाईट होणार आणि सगळं मोटर खोलून गचपण बाहेर काढून जनतेच्या शेतात ते पाणी जाणार.
मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सांगितलंय की आपला कोणालाही पाठिंबा नाही, कोणालाही विरोध नाही, पण तरी सुद्धा काही जण उभा राहिला, या गोष्टीकडे कसं पाहता?
हे बघा, मनोज दादांनी समाजासाठी शरीराची चाळणी केलेली आहे. मराठा समाजाचं ते दैवत आहे आणि दादांनी जी भूमिका समाजासाठी घेतली आहे ती अत्यंत योग्य आहे. पण या लोकशाही देशामध्ये जर का आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा असेल तर इलेक्शन लढावंच लागणार आहे. सुशिक्षित तरुण पोरं जर का लोकसभेत गेले नाही, विधानसभेत गेले नाही, तर मग कोणाला पाठवायचं विधानसभेत? हे 70-70 वर्षाचे उमेदवार, एकीकडे काँग्रेसचा 70 वर्षाचा उमेदवार आहे, एकीकडे 60 वर्षाचा भाजपचा, काँग्रेसचा, भाजपचा 70 वर्षाचा, काँग्रेसचा 60 वर्षाचा, यांना पाठवायचं. यांना 20 वर्षाच्या, 25 वर्षाच्या, 30 वर्षाच्या तरुणांच्या भावना कशा समजल? तरुणांच्या समस्या यांना कशा समजल? हा, आपण सुशिक्षित तरुणांनी जर का राजकारणात आलं नाही तर राजकारणाची परिभाषा बदलणार नाही. म्हणून शेतीच्या बांधावर तयार झालेले नेतृत्व त्या लोकशाहीत गेलं पाहिजे. समाज म्हणून त्यांची भूमिका आम्हाला मान्य आहे, पण त्यांचा आदरही या ठिकाणी आम्ही करतो. पण लढाई तेवढीच गरजेची आहे. यांना लढाई देणं अत्यंत गरजेचं आहे. तिथं जर का बदल झाला नाही तर गुलामशाही आल्याशिवाय राहणार नाही. हा दादाराज 25 वर्षापासून चालू आहे. हा दादाराज गुलामशाहीत बदलल्याशिवाय राहणार नाही.
मग
तुम्ही एक वेळेस म्हणाला होता की त्यांची लढाई ही एका वेगळ्या मुद्द्यावरती आहे आणि ही लढाई एका वेगळ्या मुद्द्यावरती आहे. आरक्षण लढाई वेगळी आहे आणि राजकीय लढाई वेगळी आहे.
नाही,
काय सांगाल?
दादा एक आंदोलन स्वरूपी लढाई लढतायत. त्यांनी छोट्याशा घरातून येऊन अख्खं सरकार पायाशी झुकवण्याचं काम त्या गरीब माणसांनी त्या ठिकाणी केलं. दिल्लीचा तख्ता सुद्धा त्या ठिकाणी झुकवण्याचं काम ते करतायत. ते समाजासाठी लढतायत. त्यांची लढाई समाजासाठी आहे आणि जातीवंत मराठा म्हणून सुद्धा मी समाजासाठी आहे. पण मी जातीवादी नाहीये. 18 पगड जातींना, दीन दलित गोरगरीब बांधवांना सोबत घेऊन ही सुद्धा लढाई आपल्याला लढावी लागणार आहे. सुशिक्षित पोरांना राजकारणात येऊन देशाची दिशा, देशाचे ध्येय धोरण त्या मोठ्या लोकसभेमध्ये ठरावं लागणार आहे. देशाचं सर्वोच्च हे पद आहे आणि या पदावर गेल्यानंतर सुशिक्षित पोरं तिथं निर्णय घेतात की नोकरीच्या संध्या कशा निर्माण होईल, पोरांचं शिक्षण कसं मजबूत होईल, हे करणं अत्यंत गरजेचं आहे.
जर आपण पाहिलं तर जे खासदार आहेत ते 25 वर्षापासून, त्यांनी आतापर्यंत संसदेमध्ये आवाज उठवला नाही असेही काही जण म्हणतात, तर मग एक 25 वर्षाचं पोरग दिल्लीमध्ये आवाज घुमू शकतं का?
नक्कीच 25 वर्षापासून ते कुठेही भाषणाला गेले, कार्यक्रमाला गेले, की मी सरपंच होतो तेव्हा असं केलं, मी सरपंच होतो तेव्हा असं केलं, मी असं फिरलो, मी तसं फिरलो, मी सायकलवर फिरलो. अरे चुना लावला ना तुम्ही 25 वर्ष आम्हाला. तुम्ही मंत्री झाले तर वर्षभर तुम्ही म्हणता की वर्षभर कोणतं मंत्रीपद मला मिळालं हेच मला माहित नाही. एवढे निरक्षर आमचे जालना जिल्ह्याचे आमच्या मतदारसंघाचे खासदार असेल तर काय आमच्या तरुणांचं भविष्य असणार आहे? अंधारामध्ये आमच्या तरुणांचं भविष्य आहे की एका खासदार झालेल्या माणसाला वर्षभर हेच माहित नाही की त्यांचं मंत्रीपद काय आहे. याच्यापेक्षा दुर्भाग्य आपलं काय आहे? दादा हो, डोळे उघडा, हुशार व्हा, सुशिक्षित पोराला त्या व्यवस्थित पाठवा, तरच तुमची आमची अवस्था बदलणार आहे.
12 भोसक्याचा पाना आणि तुम्हाला सुद्धा पाना चिन्ह मिळाले, कोणाची नजर टाईट होती?
बरेच 12 भोसक्याचे पाणी आता आहे, आता कोणाला म्हणताय लोकांना माहिती आहे. म्हणून सन्माननीय शेतकऱ्यांचे नेते रविकांत तुपकर साहेब यांचा पाना होता, त्या उद्देशानं मी पण पाना घेतला. म्हणलं आपण सुद्धा शेतकऱ्यांसाठी, 18 पगड जातींसाठी, दीन दलित गोरगरिबांसाठी लढणार आहोत. म्हणून मी पहिली पसंती पाना या चिन्हालाच दिली होती.
या पाण्यानं कोणाची नट टाईट होणार?
सगळ्यांचे नट टाईट होणार आणि सगळं मोटर खोलून गचपण बाहेर काढून जनतेच्या शेतात ते पाणी जाणार. जनतेचा
एक मराठा, एक मराठा.
एक एखाद्या विशिष्ट उमेदवार आहे, काय सांगाल या मुद्द्यावर?
नाही, ठीक आहे ना. हे बघा, जनता काय करत असते, जो मुलगा चांगला काम करतो, जो झपाटलेला आहे, ज्याची इच्छा आहे काहीतरी समाजात वेगळं करण्याची, अशाच लोकांना ही जनता उभं करत असते. करोडपत्याच्या अवल्यात बरेच आहे. मग अंबानी हे ते आता झाले असते पंतप्रधान. आता इनडायरेक्टली काय त्या गोष्टी जनतेला सगळ्या माहिती आहे. पण हे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजामध्ये राहत असतात, त्यांना समोर येऊ दिला जात नाही. त्यांच्याकडे पैसा नसतो आणि त्यांच्याकडे हिंमत सुद्धा त्यांची खचून टाकले, त्यांना दबाव आणला जातो साम दाम दंड भेद वापरून. म्हणून त्यांच्यामध्ये ते छवी बघतात की हे पोरग ते जे करू शकले नाही ते हे पोरग करू शकतं, मी जे करू शकलो नाही ते हे पोरग करू शकतं, म्हणून याला आपण पाठिंबा द्यायला पाहिजे. म्हणून बरेच समाजसेवक, समाजकार्य करणारे लोक पाठिंबा देतात.
प्रत्येक गावात युवकांचा खूप चांगला प्रतिसाद बघायला मिळतो, काय सांगाल युवकांना काय?
युवकांना लक्षात आलं हे सगळे बंडलबाज माणसं आहे. हे काँग्रेसचा माणूस म्हणते की मी खानदानी श्रीमंत आहे. अरे तू कितीही खानदानी श्रीमंत असला बाबा हो, तर जनतेला तुझा पैसा नकोय, जनतेला काम हवंय. उन्हात अनात फिरणारा, शेताच्या बांधावर जाऊन आमच्या मक्याचा, आमच्या कपाशीचा भाव बघणारा, अर्ध्या रात्री तरुणांच्या प्रश्नासाठी आकांत करणारा माणूस जनतेला हवाय. पैशावाले उमेदवार जनतेला नकोय. या पैशावाल्याने तर वाटोळं केलंय ना. हे खादी घालणारे लोक यांनीच समाजाचं वाटोळं केलंय. मी तर म्हणतो हे खादीवाल्या लोकांना निवडून देऊच नका, यांनीच आपल्याला लुटलंय, आपल्या टाळूवरचं लोणी खाल्लंय.
तुम्ही हे बी सांगितलं की याच्यानंतर समजा विधानसभा असेल, एक शेतकऱ्याचं पोरग जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे, शेतकऱ्याचं पोरग आमदार झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता?
नक्कीच बरोबर आहे. एक सरपंच पोरग जर का खासदार झालं तर देशात इतिहास होणार आहे.
देशात इतिहास होणार आहे. सन्मान्य पंतप्रधानांना याची नोंद घ्यावी लागणार आहे. आणि जर का एक शेतकऱ्याचा पोरगा खासदार झालं तर पुन्हा आमदार सुद्धा शेतकऱ्याचं पोरग होईल. कारण यांनी गैरसमज निर्माण केलाय की निवडणूक लढायला करोडो रुपये लागतात. मग आता पैसे नसताना आपण निवडणूक लढवली आणि जर निवडून आलो तर शेतकऱ्यांच्या पोरांच्या लक्षात येईल, नाही आपणही निवडणूक लढू शकतो, आपणही व्यवस्थेत जाऊ शकतो आणि ही व्यवस्था गोरगरिबांसाठी आपण बदलू शकतो. म्हणून हे आता हे नारायण भाऊ सारखी माणसं आहेत, हे समाजसेवा करतायत भोकरदन तालुक्यामध्ये. आता एवढा प्रचंड दबाव असताना सुद्धा ते लढतायत, माझ्या खांद्याला खांदा लावून ते उभे आहेत. शेतकऱ्यांसाठी, शिक्षकांसाठी, पोरांसाठी ते आंदोलन करतात. अशा पोरांना समोर येऊ दिलं पाहिजे. समाजासाठी जे लढतात हे अशा पोरांना समोर येत नाही. यांच्याच पोरांना आमदार, यांच्याच पोरांना खरेदी विक्री संघ, ते काय काय असतं ते उभं करतात.